नमस्कार मंडळी, मी शीतल आपल्या Anand Yatri यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत करते. आज आपण करणार आहोत एक असा प्रवास जो आपल्याला निसर्गाच्या सानिध्यात, श्रद्धेच्या मार्गावर आणि मनशांतीच्या शोधात घेऊन जाणार आहे. आज आपण आलो आहोत Mumbai च्या बोरिवली पूर्व येथील संजय गांधी नॅशनल पार्कच्या परिसरात असलेल्या त्रिमंदिर मंदिरात. शांत वातावरण, हिरवळीनं वेढलेलं हे ठिकाण आणि आध्यात्मिक ऊर्जा, हे सगळं मनाला एक वेगळीच सकारात्मकता देतं. चला तर मग आजच्या या आध्यात्मिक प्रवासाची सुरुवात करूया आणि जाणून घेऊया त्रिमंदिर मंदिराचं सौंदर्य, त्यामागचं तत्त्वज्ञान आणि इथं येणाऱ्या प्रत्येक भक्ताला मिळणाऱ्या शांतीची अनुभूती. चला तर मग सुरुवात करूया आपल्या आनंदयात्रीसोबत. हे आहे त्रिमंदिराचे मुख्य प्रवेशद्वार. पहिल्याच पावलात जाणवते ती शांतता, एक वेगळंच कंपन, जणू काही मनाच्या गाभाऱ्यात शांती उतरते आहे. आत गेल्यावर नजरेसमोर उभं राहतं ते दिव्य भव्य त्रिमंदिर. आता आपण मुख्य मंदिराच्या आत जात आहोत. त्रिमंदिर म्हणजे तीन देवतांचे मंदिर. एक असे स्थान जेथे वेगवेगळ्या धार्मिक परंपरातील देवतांना एकत्र सन्मानाने स्थान दिलेले आहे. हे मंदिर परमपूज्य दादा भगवान म्हणजेच अंबालालभाई पटेल यांनी स्थापन केलेल्या आत्मज्ञानाच्या विज्ञानावर आधारित आहे. डाव्या बाजूला दिसतात दिव्य आणि शांततेने भरलेली दोन देवालयं, पद्मावती देवी आणि पद्मनाभ भगवान. देवी पद्मावती शक्ती, श्रद्धा आणि संरक्षणाचं प्रतीक. त्यांच्या शेजारी विराजमान आहेत पद्मनाभ भगवान, ज्ञान, संयम आणि शांततेचे मूर्त स्वरूप. उजव्या बाजूला दिसतात दोन अतिशय पवित्र देवालय, श्री अंबामाताजी मंदिर आणि श्री साईबाबा यांचं मंदिर. अंबामाताजी मंदिर शक्ती आणि मातृत्वाचं प्रतीक आहे. त्यांच्या शेजारीच विराजमान आहेत श्री साईबाबा, करुणा, श्रद्धा आणि सबुरीचा संदेश देणारे.
मुख्य प्रवेशद्वारातून आत पाऊल टाकताच आपल्याला जाणवते एक वेगळी ऊर्जा, एक शांतता जी मनात खोलवर उतरते. डोळ्यासमोर दिसतात तीन तेजस्वी देवमूर्ती, श्री सीमंधर स्वामी, श्रीकृष्ण भगवान आणि शिव भगवान. हेच ते परमपूज्य दादा भगवान, एक आत्मसाक्षात्कारी महापुरुष, ज्यांनी या मंदिराची स्थापना केली आणि जगाला दिला अहिंसा आणि आत्मज्ञानाचा मार्ग. सीमंधर स्वामींच्या मूर्तीसमोर उभं राहिल्यावर एक दिव्य शांती आणि आत्मजागरूकतेची अनुभूती होते. श्री सीमंधर स्वामींच्या डाव्या बाजूला विराजमान आहेत श्री कृष्ण भगवान, श्री बालाजी, श्रीनाथजी आणि गरुडदेव. आणि उजव्या बाजूला विराजमान आहेत भगवान शिव. शिव शांततेचं, शक्तीचं आणि समाधीचं मूर्त रूप. इथे बाजूलाच आहे सुंदर आणि प्रेरणादायी बुक स्टॉल. हे फक्त पुस्तक विक्रीचे ठिकाण नाही, तर आत्मज्ञान, शांती आणि सकारात्मकतेचा खजिना आहे. मंदिराबाहेर पसरलेला हा सुंदर नॅशनल पार्क परिसर, शांत, हिरवागार आणि मनाला प्रसन्न करणारा, जणू निसर्ग स्वतः ध्यानात मग्न झाला आहे. आणि अशा प्रकारे आपली आनंदयात्रा संपन्न झाली त्रिमंदिर नॅशनल पार्क बोरिवली पूर्व येथे. येथे आपण अनुभवला शांती, भक्ती, आत्मज्ञान आणि निसर्गाचा अद्भुत संगम. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि लक्षात ठेवा, जीवनात थोडा वेळ थांबून स्वतःला शोधणं, ध्यान करणं आणि आत्मज्ञानाचा अनुभव घेणं हेच खरं सुख आहे.